आधी अपहरण केलं, मग क्रूरपणे हत्या केली. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येने अवघा महाराष्ट्र हादरला आणि या घटनेने अवघ्या महाराष्ट्राचे राजकारण आणि समाजकारण ढवळून निघाले. आता पोलिसांनी दाखल केलेल्या चार्जशीटमधील काही व्हिडिओज आणि फोटो समोर आल्याने समाजात संतापाची लाट निर्माण झाली आहे. कारण ही हत्या एवढी क्रूरपणे केली होती ते पाहून हत्या करणारे कोणी मानव नाही तर दानव आहेत अशी भावना व्यक्त केली जात आहे. त्यामुळे माणुसकीला काळीमा असणाऱ्या या कृत्यामुळे वीस ते तीस वय वर्षातील या क्रूर नराधमाची राक्षसी मानसिकता कोणामुळे आणि कोणाच्या वरदहस्तामुळे निर्माण झाली? सरकार आणि प्रशासन सुरुवातीपासून असंवेदनशीलपणे वागत आहे का? धनंजय मुंडेचा राजीनामा नैतिकतेमुळे की वैयक्तिक कारणातून? या सर्व घटनांचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची हत्या होऊन आता तीन महिने उलटून गेले असले तरी अजूनसुद्धा त्यांचे कुटुंबीय न्यायासाठी लढा देत आहेत. त्यातच आता सी I डीने दाखल केलेल्या चार्जशीटमधून आरोपी महेश केदार यांच्या मोबाईलमधील देशमुख यांच्या हत्येचे पंधरा व्हिडिओज आणि आठ फोटोज समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाले आहेत. त्यामुळे पुन्हा संतापाची लाट पसरली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आरोपींनी क्रूरतेची सीमा ओलांडली आहे. खरे तर हे सर्व प्रकरण आवादा कंपनीच्या खंडणीसाठी घडले असून सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी आवादा कंपनीकडून दोन कोटीची खंडणी मागितली होती व त्यामध्ये sarpanch santosh deshmukh हे अडथळा ठरत असल्याने वाल्मिक कराड यांनी सुदर्शन घुले यांना फोन करून अशा प्रकारे आपल्या कामामध्ये कोण येत असेल तर आपण भिकेला लागू, जो आडवा येईल त्याला आडवा करा, तुमच्यासोबत विष्णू चाटे आहे, अशा प्रकारचे संभाषण सी I डीला वाल्मिक कराड आणि इतर आरोपीचे मोबाईल सी डी आर तपासल्यावर मिळाले. सी I डीने दाखल केलेल्या चार्जशीटवरून हे स्पष्ट होते. त्यामुळे वाल्मिक कराडचा देशमुख हत्यासोबत अप्रत्यक्ष का असेना पण संबंध असल्याचे समजते. त्यामुळे सरकारची आणि वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची गोची झाल्याचे दिसते. नुकत्याच झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुनील तटकरे यांनी जनमानसातील वाढता असंतोष लक्षात घेऊन धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास सांगितले होते. धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला असून तो देशमुख हत्येप्रकरणामुळे नसून वैयक्तिक आरोग्याचे कारण देऊन राजीनामा दिला आहे. त्यामुळे सरकार पुन्हा आरोपाच्या कात्रीत सापडले असून सरकार पूर्णपणे santosh deshmukh हत्येप्रकरणात अपयशी ठरले असल्याचे दिसून येते. santosh deshmukh यांचे व्हायरल झालेले सर्व फोटोज आणि व्हिडिओज मनसुन्न करणारे आहेत. santosh deshmukh यांचे बंधू यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. समाज माध्यमांमध्ये हत्येचे फोटो व्हायरल झालेले डिलीट करावेत, आम्ही जगू शकणार नाही, आमचा लढा मोडून पडेल, कोणतेही जातीचे राजकारण आम्ही केले नाही, ही विकृती आहे आणि या विकृतीला फाशी झालीच पाहिजे, आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे. त्याचबरोबर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यामध्ये धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे आणि त्यांनी आमदारकीचा देखील राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर इतर राजकीय आणि सामाजिक संघटनेकडून तीव्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी लोकांकडून केली जात आहे. पण या प्रकरणामुळे अनेक प्रश्न निर्माण होताना दिसत आहेत. हत्या करणाऱ्याचे धाडस पाहून आणि फोटोमधून दिसणारी क्रूरता, राक्षसी वृत्ती ही मानसिकता येते तरी कुठून? एवढे धाडस कोणाच्या वरदहस्तामुळे निर्माण झाले? सदर वास्तव पुरावे पाहून मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा होईल का?
आणि मुख्य म्हणजे या गुन्हेगारांना पोसणारे आणि त्यांच्या राजकीयदृष्ट्या वरदहस्त असणाऱ्या मुख्य आका व इतर बड्या आकांना सहआरोपी करून ते गजाआड होतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.